पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान मार्कंडेय महामुनी यांच्या जयंतीनिमित्त पद्मशाली युवक संघटना आणि सोलापूर मार्कंडेय रुग्णालय यांच्या वतीने नवीन विडी घरकुल ब ग्रुप अन्नपूर्णा देवी मंदिर येथे भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरात विविध आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या ज्यामध्ये आरोग्य तपासणी वैद्यकीय सल्ला आवश्यक औषधांचे वाटप यांचा समावेश होता स्थानिक जनतेला आरोग्याची महत्वाची माहिती देऊन त्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्न करण्यात आले शिबिरात अनेक डॉक्टर आणि तज्ञ उपस्थित होते ज्यांनी लोकांचे आरोग्य तपासले आणि वैद्यकीय सल्ला दिला याशिवाय आरोग्याची जागरूकता वाढवण्यासाठी विविध कार्यशाळा आणि संवादी कार्यक्रम आयोजित करण्यात आले असे अनेक महत्त्वाचे उपक्रम यामुळे स्थानिक समुदायात आरोग्याचे महत्त्व वाढवण्यात आले गेल्या अनेक वर्षांपासून पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात येत असतात त्याच उद्देशाने यंदाच्या वर्षीही पद्मशाली युवक संघटना आणि श्री सोलापूर मार्कंडेय सहकारी रुग्णालय यांच्या वतीने गरजू गरीब लोकांसाठी मोफत महारोग्य शिबिर ठेवण्यात आले त्यासह येणाऱ्या काळात अनेक विविध समाज उपयोगी कार्यक्रम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती युवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली यावेळी पूर्वा डिस्ट्रीब्युटरचे श्रीधर वडनाल सागर माटेटी यांनी वृद्धांना वॉकर दिले या महाआरोग्य शिबिरात एकूण चारशे सत्याऐंशी लोकांनी सहभाग नोंदवून आरोग्याची तपासणी करून घेतली यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश विडप डॉक्टर राजाराम पुल्ली पूर्वा डिस्ट्रीब्युटरचे श्रीधर वडनाल सागर माटेटी युवक संघटनेचे माजी अध्यक्ष गिरीश कोटा माजी अध्यक्ष राकेश पुंजाल युवक पत्रकार रोहन श्रीराम यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी युवक संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल अध्यक्ष शेखर कटकम सचिव कार्याध्यक्ष उपाध्यक्ष अंबादास कुडक्याल सागर इप्पलपल्ली महेश येमूल श्रीनिवास गुंडेटी निलेश मच्छा गोविंद कोंकत्ती गणेश क्यामा आदी पदाधिकारी उपस्थित होते पद्मशाली युवक संघटना व श्री मार्कंडे सहकारी रुग्णालय आयोजित मार्कंडे जन्मोत्सव निमित्त भव्य महारोग्य शिबिर विडी गरकुल गुतुताई विडी गरकुल येथे आयोजित करण्यात आलेली आहे तरी मी या भागातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की या शिबिरात आपण लाभ घ्यावे अशी मी पद्मशाली युवक संघटनेतर्फे आवाहन करतो त्यांच्या वतीने आम्ही मार्कंड्या निमित्त इथे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आली होती आणि या आरोग्य शिबिरात आम्हाला श्री मार्कंडे सोलापूर सरकारी रुग्णालयाचे रमेश सर विडप सर यांनी आम्हाला फार मोठं सहकार्य केलेलं आहे त्यासाठी आम्ही पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि या महाशिबिराला चांगला प्रतिसाद मिळाल्याबद्दल मी नागरिक सोलापूर तसेच पद्मशाली युवक संघटनेचे वतीने आज मार्कंडे निमित्त आपण आरोग्य महाशिबिर आयोजित केलेले आहे आज या गरकुलमध्ये गरीब कामगार व वीडी कामगार तसेच सर्व नागरिक या ठिकाणी आपल्या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये उत्सु उत्कृष्टपणे सहभाग होत आहेत तसेच महाआरोग्य शिबिर पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आज संस्थेचे अध्यक्ष श्री शेखर गौतम साहेब तसेच बोमडाल साहेब कोटा तसेच माजी प्रेसिडेंट राकेश पुंजाल तसेच सर्व पदाधिकारी यांनी मेहनत घेऊन आपल्या समाजाच्या प्रबोधनासाठी व मार्कंडी निमित्त आज एक चांगला उपक्रम श्री आपले पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आयोजित केलेले त्यांचे अत्यंत आभारी आहे तसेच समाजकार्यासाठी ते नियमित धडपड करत असतात असेच आपल्या पद्मशाली युवक संघाचे पदाधिकारी सर्व मन मना दनाने या शिबिरास त्यांनी स्वतः होऊन आपले म्हणजे उत्स्फुत काम करत आहेत असेच आपल्या संस्थेचे आपल्या पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने इतर कार्यक्रमसुद्धा आयोजित करतात असेच त्यांच्या प्रगती व व सर्व पदाधिकारी यांचे मी पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि सुद्धा व्यक्त करतो धन्यवाद जय महाराज